नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. बदलापूरमध्ये घडलेल्या अत्यंत काळ्या घटनेच्या आरोपीला काल पोलिसाकडून एन्काउंटर करण्यात आलं आणि या घटनेचा हलकल्लोळ माजला, हलकल्लोळ सुरू झाला. वास्तविक पाहता याला दोन्हीही अँगल आहेत, दोन्हीही बाजू आहेत. घटनेनुसार या आरोपीची तहकीकात होऊन फास्टॅग कोर्टामध्ये कोर्टामार्फत शिक्षा होऊन त्याला कठोरातली कठोर शिक्षा होणं ही एक बाजू, आणि दुसरी बाजू पोलीस म्हणतात त्याप्रमाणे त्यानं पोलिसावर हल्ला करण्याचा प्रयत्न केल्यामुळे स्वसंरक्षणार्थ पोलिसांनी गोळीबार केला, ही दुसरी बाजू. या दोन्हीही जरी बाजू असल्या तरी याचं राजकीय भांडवल करण्यासाठी कोणीही मागं पुढं पाहू लागलेलं नाही आहे. सध्या वातावरणच असं झालंय महाराष्ट्रामध्ये की प्रत्येकजण सांद शोधू लागलाय की कशामुळं आपल्याला वातावरण खराब करता येईल. आणि म्हणूनच काल मोठं आश्चर्य वाटलं की प्रसिद्ध चॅनलवरून जबाबदार अशा नेत्यांचे शब्द ऐकिवात आले की एकनाथ शिंदेचं राजकीय एन्काउंटर आता जनता करेल. वाह, बुद्धीची कीव यावी की बुद्धीची दया यावी की बुद्धीची लाज वाटावी, काय म्हणावं या शब्दाला. याचा अर्थ असा होतो की छत्रपतींना बलात्कारी रांझाच्या पोलीस पाटलाला दिलेली शिक्षा असं बोलणाराला मान्य नसावी, असं वैयक्तिक माझं मत आहे. कारण प्रत्येकाचं मत होतं की कोर्टानं टाइमपास करू नये, कोर्टानं अजिबात टाइमपास करू नये, कोर्टानं कठोरातली कठोर शिक्षा देण्याची वाट पाहण्यापेक्षा लगेच जनतेच्या न्यायालयात या आरोपीला कठोर शिक्षा द्यावी असं अनेकांचं मत होतं. आणि एन्काउंटर झाल्यानंतर प्रत्येकाचीच भाषा बदलली आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी. आणि नेमका हाच विषय मी आजच्या वात्रटिकेचा निवडलेला आहे. ऐकूया माझी वात्रटिका. त्याचं शीर्षक आहे त्यांच्या एन्काउंटरवर यांचं काउंटर. यांना एक नवीन काउंटर मिळालं पुन्हा बोलायला, आणि म्हणून शीर्षक दिलंय की त्यांच्या एन्काउंटरवर यांचं काउंटर. त्याच्या कर्माने आणि मरणाने अक्षय शिंदे मेला आहे. त्याच्या कर्माने आणि मरणाने अक्षय शिंदे मेला आहे, पण निव्वळ राजकारण करणाराचा वाघ आता कळसाला गेला आहे. निव्वळ राजकारण करणाराचा वाघ आता कळसाला गेला आहे. नराधमाच्या करणीने त्याच्या पापाचा घडा भरलेला आहे. नराधमाच्या करणीने त्याच्या पापाचा घडा भरलेला असतो आणि गुन्हेगार अक्षय असला तरीही त्याचा क्षय ठरलेला असतो.
यासाठी कुणाला सत्तेत येऊन मड्यावरचं लोणी खायचंय काय? यासाठी कुणाला सत्तेत येऊन मड्यावरचं लोणी खायचंय काय? आणि अक्षय शिंदेच्या कुटुंबियाचं कुणाला सांत्वन करायला जायचंय काय? काय समजायचं जनतेनं? विरोधकांच्या या बोलण्याचा हेतू काय समजायचा? त्याच्या मरणाचं स्वागत करून निरर्थक वाद टाळला पाहिजे. त्याच्या मरणाचं स्वागत करून निरर्थक वाद टाळला पाहिजे आणि पीडितेच्या हातानं पेट्रोल टाकून अक्षयचा मृतदेह जाळला पाहिजे. एवढी अत्यंत काळी घटना भारताच्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासात ही झालेली आहे. सगळ्या विरोधकाच्या बैठकीत आता एकमतानं हे ठरलं पाहिजे. सगळ्या विरोधकांच्या बैठकीत आता एकमतानं हे ठरलं पाहिजे आणि बाकीच्या आरोपींना शिक्षा द्यायला सरकारला धारेवर धरलं पाहिजे. जे करायचे ते सोडून देऊन निरर्थक वाद वाढवणार काय? जे करायचे ते सोडून देऊन निरर्थक वाद वाढणार काय? आणि अक्षय शिंदेवर अन्याय झाल्याचा विरोधक मोर्चा काढणार काय? आम्हाला शंका यायली की आता तेवढंच बाकी राहिलंय की त्याच्यावर अन्याय झालाय आणि म्हणून आम्ही रॅली आणि मोर्चा काढत आहोत. धन्यवाद. माझं हे स्पष्ट आणि अत्यंत परखड अशा प्रकारचं मत कुणाला आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.